नमस्कार, OOAcademy Pune आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि पुणे जिल्ह्याचा अखेर अंगणवाडी सुपरवायझर पदाचा निकाल लागलेला आहे. आत्ताच आपण जळगाव जिल्ह्याचा निकाल बघितलेला आहे. जळगाव जिल्ह्याचा निकाल हा एस टी कॅटेगरीसाठीच एकशे चाळीसचा लागलेला आहे, सॉरी एकशे चौतीसचा लागलेला आहे. म्हणजे विचार करा, सगळे जे निकाल आहेत त्याच्यापेक्षा जास्त वर लागलेले आहेत. तर पुण्याचा आपण बघूया काय भवितव्य आहे काय नाही आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसंच या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं नाही त्यांनी अजिबात टेन्शन घेऊ नका, कारण की तुमच्यासाठी येणारी जाहिरात पाचशे वीस पदांची असणार आहे. तसंच अंतर्गत साठी या ठिकाणी साधारणतः दोनशे पंच्याहत्तर प्लस पन्नास जागा आसपास या ठिकाणी असतील, म्हणजे अशी टोटल सातशे आठशे पदांसाठी जाहिरात येणार आहे. सरळ सेवेसाठी मात्र अडीचशे जागा त्या ठिकाणी असणार आहे, दोनशे साठ अंतर्गत साठी या ठिकाणी सुवर्ण संधी स्पर्धा किती आहे हे या निकालवर आता या ठिकाणी आपल्याला कळणारच आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आपली जी बॅच आहे तसं दोन हजार रुपये फीस तीन महिन्यासाठी फी आहे. मात्र आपण पंधरा ऑगस्ट निमित्त या ठिकाणी वर्षभरासाठी बॅच पंचवीसशे रुपयाची आपण ऑफर दिली होती. ती ऑफर आज रोजी सुद्धा जो व्हिडिओ हा बघेल अशा व्यक्तीला या ठिकाणी आपण देत आहे. उद्या परवा दोन तीन दिवसात तुम्ही ही बॅच जॉईन करून घ्या. तीस तारखेपर्यंत तुम्हाला ही ऑफर आज आपण लागू करून देतो. ज्यांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं खरंच आभार, अभिनंदन. ज्यांचं नाही झालं त्यांनी का झालं नाही त्याचे कारण बरेचसे आहेत, ते मी या व्हिडिओमध्ये आपल्याला तुम्हाला सांगणार आहे. त्याचं कारण असं आहे की आपण अभ्यास केला नाही, योग्य नोट्स मिळालेले नाही, योग्य आपल्याला सर्व गोष्टी मिळाल्या नाहीत, आपण सिरियसली घेतले नाही, असे बरेचसे कारण आहेत, ते आपण या ठिकाणी काय पाहणार आहे. तसंच ज्या विद्यार्थ्यांना खरंच या पदापैकी एक पद मिळवायचं आहे अशा पदांसाठी आपली एक स्पेशल मेंटरशिप बॅच सुद्धा आपण सुरू केलेली आहे. ज्या मेंटरशिप बॅचमध्ये वन टू वन या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन केलं जातं. डेली तुम्हाला टास्क दिले जातात, तुमचे पेपर घेतले जातात, पर्सनल तपासले जातात, पर्सनल तुम्हाला कॉल करून त्यात काय सुधारणा करायच्या आहेत, काय सुधारणा करायच्या नाहीत, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडून करून घेतल्या जातात. तर ती मेंटरशिप बॅचसाठी सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. ही पीडीएफ डाउनलोड करायचं असेल तर OOAcademy Pune या टेलिग्राम चॅनलवर टाकलेली आहे. तसं टेलिग्राम चॅनल आजपासून बंद होणार आहे असं या ठिकाणी म्हणण्यात येत आहे. तर ते बघू किती खरा आहे आणि किती खोटा आहे. तर या ठिकाणी हा नंबर आहे मेंटरशिप बॅच वाल्यांसाठी आणि ज्यांच्यासाठी तुम्ही जॉईन करू शकता. तर बघूया या ठिकाणी एकूण किती जागा आहेत. तर टोटल या ठिकाणी पुण्याला नऊ जागा आहेत. या नऊ जागाचे भाग्यवान कोण आहे ते या ठिकाणी आता आपण काय करणार आहे, पाहणार आहे. तर या ठिकाणी ज्या नऊ जागा आहेत त्यापैकी आपल्याला खुल्या गटाच्या जागा किती आहेत, शून्य जागा आहेत, ईडब्ल्यू शून्य आहे, ओबीसी शून्य आहेत. या ठिकाणी ज्या नऊ जागा आहेत त्या नऊ पैकी नऊ जागा ह्या पेसाच्या आहेत. किती कोणाच्या आहेत, पेसाच्या आहेत. पेसाच्या समांतर आरक्षण शिवाय सात जागा आहेत. पेसापैकी एक जागा माजी सैनिक आहे, एक जागा अंशकालीन आहे. तर या ठिकाणी एक जागा अंशकालीन, एक जागा माजी सैनिक आहे. तर बघूया या ठिकाणी काय अर्थ आहे तो.
तर या ठिकाणी टोटल नऊ जागा आहेत एस टीच्या. तर या ठिकाणी सात जागा आहेत सरळ सेवेच्या, सरळ सरळ म्हणजे या ठिकाणी एकशे छप्पन, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे छत्तीस, one two three four five six seven. तर या ठिकाणी एस टीचा जो कट ऑफ आहे तो एकशे सव्वीस गुणांवर लागलेला आहे. किती? एकशे सव्वीस गुणांवर एस टीचा कट ऑफ लागलेला आहे एक एस टी. आणि आता जे माजी सैनिक तुम्ही म्हणतात त्यांचं या ठिकाणी आपण बघूया आणि अंशकालीनचा किती कट ऑफ लागलेला आहे. तर माजी सैनिकचा कट ऑफ आणि अंशकालीनचा कट ऑफ पाहण्यासाठी आपल्याला बघावं लागेल. सगळे पेसाच आहेत प्रकल्प. माजी सैनिकची व्यक्ती मिळाली किंवा नाही, I think so या ठिकाणी माजी सैनिकची व्यक्ती मिळालेली मला दिसत नाहीये. टोटल या ठिकाणी एकूण चौवेचाळीस विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे. चौवेचाळीस विद्यार्थी पास झालेले आहेत. माजी सैनिकची जागा आणि अंशकालीनची जागा या ठिकाणी रिक्त राहिलेली आहे. त्यामुळे एकूण एकशे किती गुणांवर सांगितलेलं आहे मी तुम्हाला, एकशे चोवीस गुणांवर या ठिकाणी कट ऑफ हा लागलेला आहे पुणे जिल्ह्याचा. या ठिकाणी एकशे छप्पन निर्मला शेळके, अपेक्षा साबळे, श्वेता गिराणे, स्वाती बागड, वर्षा बंबेले, तेजश्री गबाळे आणि दीक्षा रेंगाडे या लोकांचं सिलेक्शन झालेलं आहे. फक्त यापैकी एखाद्यानं जर जॉईनिंग केली नाही तर मात्र गीता आणि सोनाली यांचा नंबर लागू शकतो. यांचे एकशे चोवीस मार्क आहे. इथं सुद्धा एस टी कॅटेगरीचा एकशे सव्वीस कट ऑफ लागलेला आहे. किती? एकशे सव्वीस कट ऑफ लागलेला आहे. चांगली गोष्ट आहे. इथं कट ऑफ कमी लागलेला आहे पेसा असल्यामुळे, तरी सुद्धा एवढा जास्त कट ऑफ म्हणजे तुम्हाला कळून शकते की या स्पर्धेची किती हे वाढत चाललेली आहे स्पर्धा. तर येथे आपण थांबूया. ही पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी double academy Pune app download करा आणि सॉरी चॅनलवर जा आणि तिथे डाउनलोड करा. Thank you.